सहा दिवसांपूर्वी उपोषणाला बसलेले manoj jarange patil यांनी अखेर आपलं उपोषण सोडलंय. पंचवीस जानेवारीला त्यांनी उपोषण सुरू करताना सरकारकडे आठ मागण्या केल्या होत्या. त्या आठ मागण्यांपैकी चार मागण्या सरकारने मान्य केल्या असून त्यासंबंधीचा जी आर जालन्याचे कलेक्टर यांनी जरांगे पाटलांना सुपूर्त केला. त्यावेळी आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस, बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे, माजलगावचे आमदार प्रकाश दादा सोळुंके हे देखील उपस्थित होते. या सर्वांच्या देखत सरकारने मान्य केलेल्या मागण्यांचा जी आर manoj jarange पाटलांच्या हाती देण्यात आला. पण असं असलं तरी manoj jarange पाटलांनी सरकार समोर हार पत्करली अशी चर्चा सगळीकडे होताना दिसते. पण का, त्यामागची कारणं काय, चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. सुरुवातीला जर आपण सरकारने जरांगे पाटलांच्या कोणत्या मागण्या मान्य केल्या हे पाहूयात. आज अंतरवाली सराटीत सुरेश धस यांनी सरकारचे प्रतिनिधी म्हणून बोलताना सांगितलं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे मनोज जरांगे पाटलांनी आठ मागण्या केल्या होत्या. त्या आठ मागण्यांपैकी चार या सरकारनं मान्य केल्या आहेत. त्यातली पहिली मागणी म्हणजे कुणबी नोंदणी शोधण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात जी न्यायमूर्ती शिंदे समिती गठीत करण्यात आली होती ती पुन्हा सुरू करण्यात आली आहे. तसेच तिला एक वर्षाची मुदतवाढ देखील देण्यात आली आहे. तर दुसरी मागणी म्हणजे हैदराबाद, औंध, सातारा आणि बॉम्बे गॅझेट लागू करण्यासंदर्भात देखील सरकारकडून सकारात्मकता दाखवण्यात आली आहे. तर सरकारनं मान्य केलेली तिसरी मागणी म्हणजे मराठा आंदोलनादरम्यान ज्या तरुणांवर केस दाखल करण्यात आली आहेत त्या केसेस उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर मागे घेण्यात येईल, पण त्यामध्ये देखील अपवाद आहे. म्हणजे कलम तीनशे सात जाळपोळ आणि इतर गंभीर गुन्हे ज्या ज्या आंदोलकांवर दाखल आहेत त्यांचे गुन्हे मागे घेण्यास सरकारने नकार दिलाय. चौथी मागणी म्हणजे की कुणबी प्रमाणपत्र वाटपाचं काम गेल्या वर्षभरापासून सुरू होतं, ते मधल्या काळात बंद होतं किंवा संथ गतीने सुरू होतं. आता कुणबी प्रमाणपत्र देण्याचं काम देखील वेगात सुरू राहील असं आश्वासन सरकारने दिलंय. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे manoj jarange patil यांनी गेल्या वर्षभरापासून मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी जोर धरला होता. ती मागणी काही सरकारनं मान्य केलेली नाहीये. सरकारने मागण्या मान्य केल्या आहेत त्या यापूर्वी देखील केल्या होत्या. त्यामुळे कुठेतरी manoj jarange patil हे सरकारच्या राजकारणात अडकले की काय असं वाटायला लागलंय. शिवाय गेल्या सहा दिवसांपासून manoj jarange patil हे उपोषणाला बसले होते, मात्र सरकारने त्यांच्या उपोषणाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. यावेळी सरकारचा एकही प्रतिनिधी जरांगे पाटलांकडे आला नाही. स्थानिक पातळीवरचे काही अधिकारी यायचे खरे, मात्र जो मान सन्मान manoj jarange पाटलांना एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना मिळायचा तसा मिळताना आता दिसला नाही. शिंदे मुख्यमंत्री असताना जरांगे पाटील उपोषणाला बसल्यावर शिंदे हे आपले एक दोन प्रतिनिधी त्यांच्याकडे समजूत काढण्यासाठी पाठवायचे, मात्र devendra fadnavis यांच्या काळात तसं होताना दिसलं नाही. devendra fadnavis यांनी जरांगे पाटलांच्या उपोषणाची म्हणावी तशी दखल घेतली नाही. तसंच ते स्वतः देखील दावोस दौऱ्यावर निघून गेले. शिवाय पूर्वीच्या प्रमाणे लोकप्रतिनिधी manoj jarange patil यांच्या भेटीला यायचे तसं देखील यावेळी झालं नाही. फक्त दोन वेळा सुरेश धस यांनी manoj jarange पाटलांची भेट घेतली. तसंच जालन्याचे खासदार कल्याण काळे एकदा मध्यरात्री अंतरवालीमध्ये आले होते, बाकी कुणीही आलं नाही. तसंच जरांगे पाटलांच्या उपोषणाला पूर्वीसारखी गर्दी देखील नव्हती. त्याशिवाय निवडणुकांपूर्वी जे माध्यम दिवसभर मनोज जरांगे पाटलांचं उपोषण कव्हर करायचे, त्यांनी देखील यावेळी मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला जास्त काही महत्त्व दिलं नाही. समाज माध्यमावर लोकांकडून असं म्हटलं जात आहे की उपोषणाला मिळालेला कमी प्रतिसाद पाहून manoj jarange patil यांनी काल संतोष देशमुख या प्रकरणाचं नाव पुढे करत आपलं उपोषण मागे घेण्याची घोषणा केली असावी. तसंच यानंतर उपोषण नाही असं देखील म्हटलं असावं. तसंच सरकारनं देखील शब्दांच्या खेळी खेळत पूर्वीच्या मागण्या मान्य केल्या होत्या त्याच पुन्हा केल्या. त्यामुळे कुठे असं म्हणता येईल की manoj jarange patil हे तहात हरलेत.